गबू बबू डबू बोरे आणायला गेले.
ग
कोण कोण?
गबू डबू बोरे आणायला गेले.
गबू बबू डबू.
गबू डबू बोरे आणायला गेले.
बबू गबू आणि डबू. बबू गबू डबू
बबू बबू गबू बोरे डबू बोऱ्याला आणायला गेले.
डब बोरे आणायला गेले. आता पुढं ऐक. बबूने बोरे पाडली बरं का. बबूने बोरे पाडली, गबूने बोरे पाडली, पण बबूने पाडली, गबूने पाडली, पण डबूला बोरेच पाडता येणार. कोणाला पाडता येणार?
बबू डबूला.
डबूला. डबूला पाडता येणार. कोणाला?
डबूला.
डबूने काय केलं? बबूकडे बोरं मागितली, पण बबूने बोरेच दिली नाहीत. मग डबूने गबूकडे बोरे मागितली, गबूनेही बोरे दिली नाहीत. मग डबू रडू लागला. कोण रडू लागला?
डबू रडू लागला.
डबू. मग बबूने डबूला बोरे दिली आणि गबूने पण डबूला बोरे दिली. डबूला मजा आली. कोणाला मजा आली?
डबूला मजा आली.
आणि तो हसला. आता मला सांग, बबू, डबू आणि गबू काय आणायला गेले?
बोर.
हा, बोर आणायला गेले.
बोर.
आता दुसरा प्रश्न आहे ना, त्याचे उत्तर तीन असणार आहेत, त्याच्यापैकी एकाचं सांगायचं. बबू, डबू आणि गबू कुठे गेले असतील बोरे आणायला?
रानात.
रानातच गेले असतील. बाजारात, मंडईत, हां, कुठं जाणार? बाजारात. कशामुळं बरं? बोरं कुठं असतात म्हणून ते रानात गेले असतील.
रानात.
आणि बोरं पाडायचे म्हणल्यावर कुठून पाडावं लागतात बोरं?
दगड फेकून.
कशावरून?
दगड घेऊन असा फेकावा लागतो रानात.
बोरं कुठं असते सांग ना. पण बोरं कुठं? हो, पण कशाला लागते ते? रानात मातीवर असते तर कशाला असते?
झाडाला.
मग झाडाला तू बघितलेस बोरं? तुला येतात पाडता? पाडलेस का कधी बोरं? कशा कसं पाडलेस?
दगड फेकून.
दगड फेकून. मग आता मला सांग पुढचा प्रश्न, की डबूला बोरे का पाडता आली नसतील असं तुला वाटतं?
माझं दगड जात नव्हता म्हणून.
उंच दगड म्हणजे ज्यांचा उंच दगड जाते त्याचे बोरं पडतात का?
हां.
बरं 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 डबू का रडू लागला? त्याला बोरे पाडता येत नव्हती म्हणून रडत होता का बबूला गबूने बोरे दिली नाहीत म्हणून रडला?
ब बबूने बोरे डबूला दिली नव्हती म्हणून रडत होता.
डबूला डबूला दिली नव्हती. बरं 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 तू असती तर दिली असतीस का बोरं? तू असतीस तर दिली असतीस का दुसऱ्याला बोरं? दिली असतीस का नाही? तुला समजा मी बोरं मागितलं, दिली असतीस का तू बोरं मला? हा, दे देशील का बोरं मी मागितल्यावर? हा, आणि तू नाही दिला मी रडायला लागन मग <laughs> त्या बबूसारखी. हा, रडू का देतीस? हा, देते ना बोरं मला?
येते.
द्यायचे बरं का, रडवायचं नाही मला, नाही कोणालाच नाही, कुणी मागितलं तर द्यायचं. देशील ना? चालतं, छान होतं.